आज मौजे हसापूर येथे सालाबादाप्रमाणे आज दोन हजार चोवीस ग्रामदैवत हनुमान यात्रेचे आज कालपासून काल दिवसभर सर्व मंदिराचे सर्व सजावट व संध्याकाळी नंदीकोल काट्यांचे मिरवणूक व दीपोत्सव आणि त्याच्यानंतर रातभर जागरणाचा कार्यक्रम करण्यात आला व आज सकाळी गावात पालखीची मिरवणूक व नंदी काठीची मिरवणूक सर्व बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. अलोट गर्दी आणि भजन करत सर्व भाविक भक्तांनी सर्व जल्लोषात हनुमान यात्रेची मिरवणूक काढण्यात आली व त्यानंतर साडे दहा वाजता मिरवणूक मंदिरात येऊन पोहोचली. त्याच्यानंतर सुश्राव्य असा तुपाचा बोरगाव येथील भारुड कार्यक्रम, भारुड सम्राट यांचा कार्यक्रम आता सुरू होणार आहे. याप्रमाणे दरवर्षी भारुड कार्यक्रम झाल्यानंतर तीनच्या पुढे काल्याचा कार्यक्रम होणार. काल्या काल्याचा कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम होईल. याप्रमाणे दरवर्षी सालाबादाप्रमाणे दोन दिवस यात्रेचा कार्यक्रम अतिजोमानं, अतिउत्साहानं सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने संपन्न होत आहे.
हरिभक्त पारायण काशीनाथ महाराज गुरव, मुक्काम पोस्ट हसापूर या मुख्य मंदिराचे मी मुख्य पुजारी आहे.
आणि ही पूजा आमच्याकडे वंश परंपरेप्रमाणे चालत आलेली आहे गेले अनेक वर्षापासून. ती स्थापना कधी झाली माहित नाही, पण त्या दिवसापासून ते आजपर्यंत या मंदिराचे एकमेव पुजारी आम्हीच आहोत. या व्यतिरिक्त आमच्या गावामध्ये दुसरी कोणी पूजा करत नाही. आणि आमच्या या गावामध्ये मागं एकदा मंदिर पडलेलं होता, जीर्णोद्धारासाठी मी मी स्वतः पुढाकार घेऊन भावार्थ रामायण हा एक कार्यक्रमही केला तीन वर्ष. आणि तीन वर्षामध्ये येणाऱ्या आरतीच्या ताटामध्ये पडलेला पैसा, आलेली दक्षिणा, या दक्षिणेच्याच जीवावर या ठिकाणी भव्य असा मंदिर मंडपासहित आम्ही तयार केलो. वर्गणीसाठी आम्ही कोणाच्याही घरी न जाता, अक्कलकोटला न जाता, केवळ रामायणच्या या रामायण चालू असताना पोथीच्या वेळी ज्या ज्या लोकांनी आम्हाला दक्षिणा म्हणून दिलेल्या आहेत, केवळ त्याच्या जीवावर कमीत कमी लाख दोन लाख रुपये आमच्याकडे जमा झाले आणि या ठिकाणी मंदिर उभा केलं. आणि या गावामध्ये या मंदिरामध्ये चालू झाल्यापासून दर शनिवारी दर श्रावण महिन्यामध्ये पोथीचा कार्यक्रम असतो. दर श्रावण महिन्यामध्ये अखंड भजनाचा कार्यक्रम असतो. दर शनिवार, अमावस्या, पौर्णिमा इत्यादी या वारामध्ये आमच्या या भजना भजनाचा कार्यक्रम असतो. आमचं गावचं भजन नंबर एकचं भजन. आमच्या गावच्या हरिभक्त हरिभजनाला अक्कलकोटकडून अनेक वेळा पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे. आणि आमच्या या भजन मंडळामध्ये अहंकाराचा वार कुठं लागत नाही. सगळे या ठिकाणी अगदी आनंदाने येऊन भजन करतात. वयाचा भेद नाहीये, जातीभेदाचा वय विचार न करता या ठिकाणी भजन साजरा होत असतो. आणि याशिवाय आमची या यात्रा हनुमान जयंती यात्रा हनुमान जयंती दिवशीच का करत नाही, ह्याला एक कारण आहे. हनुमान आमच्या गावचं मूळ या ठिकाणी ग्रामदैवत हनुमान आहे आणि हनुमान जयंती पुऱ्या भारत देशामध्ये सगळीकडे या ठिकाणी साजरा करतात. पण यात्रेसाठी आमच्याकडे भजन मंडळी वगैरे कोणी येत नाहीत. आणि त्यासाठी आम्ही ज्या दिवशी हनुमान जयंती असतोय त्या दिवशी आम्ही उत्सव फक्त गावकऱ्यांनी साजरा करतो, रात्र भजन करतो, सकाळी उठून त्याचा गुलाल आम्ही जन्मोत्सव साजरा करतो. मग येणारा जो शनिवार आहे, आपलं हे झाल्यानंतर हनुमान जयंती उत्सव झाल्यानंतर येणारा जो शनिवार तो यात्रा म्हणून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा आहे. या यात्रेमध्ये पूर्वी आमच्याकडे कुस्त्या होत होते. अलीकडच्या काळामध्ये कुस्त्या आम्ही बंद केलो आणि कुस्त्याच्या ऐवजी आम्ही आता ते दारूचा शोभेचे दारू उडवतो आहोत. आणि याशिवाय आमच्या गावामध्ये भजन आणि भारुड बरगावहून या ठिकाणी भारुडाचे का मंडळी येतात, भारुडकर येतात. गेल्या वर्षी आटपाडीचे आले होते, त्याच्या अगोदर सांगलीचे आले होते आणि या वर्षी उस्मानाबाद जिल्ह्याचे या ठिकाणी लोक भारुडाला येत आहेत. प्रत्येक वेळी नवीन नवीन भारुडकार येत असतात, प्रत्येक वेळी नवीन नवीन कीर्तनकार येत असतात, पण प्रत्येकाचं मनापासून समाधान. आणि याशिवाय हे आमचं जे गावांमध्ये जो मारुती आहे हा जागृत मारुती, जागृत म्हणून आम्ही कुठे सांगत नाही, पण प्रत्येकाला अनुभव आहे. इथं आल्यानंतर प्रत्येकाची इच्छा शंभर टक्के पूर्ण होते. फक्त भक्तिभावाने वंदन करा, भक्तिभावाने त्यांच्याशी या ठिकाणी समरस व्हा, भगवंत त्यांचं कृतकृत कल्याण केल्याशिवाय गत्यंतर नाही. हे आजपर्यंतची परंपरा आहे.
सर, मला सांगा, हनुमान जयंती
ते सांगितलं मी आता विशेष उशीर याच्यासाठी की हनुमान जयंती उत्सव उशीर होण्यास कारण आहे, प्रत्येक मंदिर गावामध्ये हनुमान मंदिर असल्यामुळे उत्सव प्रत्येक गावामध्ये होता. मग आमच्या गावाला ग्रामदैवत असो यात्रा करायचं असेल तर बाहेरची दिंड्या कोणी येत नाही, आपापल्या गावामध्ये भजनामध्ये असतात. भजन मंडळी येण्यासाठी आम्ही पूर्वीपासूनच हनुमान जयंती होऊन येणारा जो शनिवार आहे तो चौथ्या दिवशी येईल, पाचव्या दिवशी येईल, तिसऱ्या दिवशी येईल, त्या दिवशीच आम्ही या ठिकाणी आम्ही यात्रा उत्सव साजरा करतो. आणि हे परंपरा, हे मंदिर किती वर्षापासून आहे हे मात्र निश्चित सांगता येत नाही.
किती वर्षापासून हे मंदिर आहे?
रामदास महाराजांनी ज्यावेळी अठरा राम मंदिर बांधलेलं आहे आणि त्या काळाचा जवळजवळ असेल असं एक तर्क आहे. हेमाडपंथी मंदिर होतं. पूर्वीपासूनच आमच्या वाडवडिलांनी वंश परंपरामध्ये आमच्याकडे पूजा आहे. याशिवाय आमच्या गावात दुसरे कोणीच पुजारी नव्हते.
या वर्षी
कितीही पाण्याची अडचण असो तरी सुद्धा आमच्या मारुतरायाला भक्ताची अडचण नाहीये. असे भक्त या ठिकाणी स्वयं स्वतः या ठिकाणी स्वयं म्हणून सांगतात, मी पाणी पुरवठा करतो. मागे या ठिकाणी ज्या अगोदर जार वगैरे पहिले नव्हते पाण्याचे, त्यावेळी पाण्याच्या टँकरमध्ये बर्फाचे लादी आणून टाकून पाणी देत होते. होय, हो, ही आमची भक्ती आहे, गावकऱ्याची भक्ती आहे. चमत्कार असं मी म्हणत नाही, पण भक्ती मात्र निश्चित आहे. आणि पूर्ण गावामध्ये सगळीकडे मी बोर मारलेले आहे. दोन चार महिन्यापूर्वी सगळे फेल गेलेले आहे,
एका बालदीमध्ये
शंभर टक्के पाणी लागलेलं आहे. आणि सुरुवातीला मला वाटतं पहिल्यांदा बोर ज्यावेळी मारलं, बोर हे आमच्याला माहित नव्हतं, त्यावेळी बोर मारलं. बाबाई जलसेवा म्हणून या ठिकाणी एक कंपनी आलेली होती. मला वाटतं या गोष्टी म्हणजे ह्याच्या अगोदर नव्वद नव्वदच्या ऐंशी पंच्याऐंशी या ठिकाणी बोर मारलो, ते पाणी आजपर्यंत आहे, पाण्याची कमतरता नाही. म्हणजे जवळजवळ तीस तीस चाळीस चाळीस वर्ष आमचे बोर चालू आहे. आणि दुसरीकडे नवीनच मारलेला आहे,
दोन्ही ठिकाणी दोन बोर आहेत, दोन्ही बोरला फुल पाणी.
दोन्ही बोर फुल
त्यानंतर मारुती मंदिरपाशी पाणी फुल आहे,
आहे. हो हो, कोणत्याच गोष्टीचं कमतरता नाही. फक्त आमच्या गावामध्ये श्रीमंत व्यक्ती जे आहेत, शेतकरी वर्ग आहेत, ते शेतकरी हसापूरचे आहेत, रहिवासी मात्र अक्कलकोटचे. अक्कलकोट जवळ असल्यामुळं तिथले शेतकरी जाऊन अक्कलकोटमध्ये राहतात. रहिवासी नागरिकत्व अक्कलकोटचे आहेत, शेतकरीचं सातबारा मात्र हसापूरचा आहे. तरी देखील जरी ते अक्कलकोटला राहत असले तरी देखील मारुती मंदिरावर त्यांचा अनंत श्रद्धा आहे आणि वर्गणी स्वतःहून आणून देत असतात. पेंटिंग असो काही असो, या वर्षी तर या ठिकाणी आमच्या गावचे सद्भक्त महेंद्र म्हणून कंपनी आहे, त्यांनी तर या ठिकाणी प्रसादाचं या ठिकाणी त्यांनी वजन उचललेलं आहे. म्हणजे यात्रेसाठी जो लागणार.